आजकालच्या स्पर्धात्मक काळात परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दररोज नवे आव्हानं उभी राहतात. कधी व्हिसाची प्रक्रिया कठीण होते, कधी खर्च वाढतो, तर कधी अनपेक्षित नियम येतात. असंच काहीसं भारतीय विद्यार्थ्यांसमोर घडतंय. अमेरिकेत शिकणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांसमोरच्या समस्या आणखी जटिल होण्याची शक्यता आहे. अमेरिकेतील विद्यापीठे कधी बदलता येतील? F1 student व्हिसावर असलेल्या विद्यार्थ्यांना अमेरिकेत किती काळ थांबता येईल? या संबंधीच्या नियमात अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटीने बदल सुचवले आहेत. हे नेमके काय बदल आहेत आणि त्याचा भारतीय विद्यार्थ्यांवर कसा परिणाम होईल, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. इतर देशातून येणाऱ्या विद्यार्थ्यांकडून होणारा व्हिसा दुरुपयोग रोखण्यासाठी ट्रम्प सरकारने हे नवे नियम सुचवले असल्याचं होमलँड सिक्युरिटीने सांगितलं आहे. अमेरिकेत शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना F1 visa तर एक्सचेंज प्रोग्रामसाठी J1 visa मिळतो. आतापर्यंत या व्हिसांसाठी ड्युरेशन ऑफ स्टेटस ही संकल्पना वापरली जात होती. म्हणजे जोपर्यंत विद्यार्थी अमेरिकेत पूर्ण वेळ अभ्यासक्रम करतोय आणि व्हिसाचे सर्व नियम पाळतोय तोपर्यंत त्यांचा स्टेटस स्टुडंट म्हणून कायम राहतो आणि त्याला अमेरिकेत राहण्याची परवानगी असते. आता ही ड्युरेशन ऑफ स्टेटस व्यवस्था बंद करण्याचा प्रस्ताव आहे. विद्यार्थ्यांच्या व्हिसा कालावधीत 4 वर्षांची मर्यादा घालण्यात येणार आहे. त्यानंतरही अमेरिकेत राहायचं असेल तर ड्युरेशन ऑफ स्टेटस कडे मुदतवाढीसाठी अर्ज करावा लागेल, नाहीतर अमेरिका सोडून बाहेर जाऊन पुन्हा व्हिसासाठी नव्याने अर्ज करावा लागेल. म्हणजे बॅचलर डिग्री पूर्ण करून मग मास्टर्स किंवा पीएचडी करणाऱ्यांना प्रत्येक अभ्यासक्रमापूर्वी नव्याने व्हिसा प्रक्रिया पार पाडावी लागू शकते. अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणखी एक महत्वाचा बदल म्हणजे अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना एका विद्यापीठात प्रवेश घेतल्यानंतर लगेच दुसऱ्या विद्यापीठात हस्तांतरित होता येणार नाही. पहिलं वर्ष पूर्ण केल्यानंतरच F1 व्हिसावर असलेल्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाता येईल. तर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना अमेरिकेत पोहोचल्यानंतर त्यांच्या अभ्यासक्रमात किंवा विद्यापीठात बदल करता येणार नाही. व्हिसा देताना I-20 फॉर्मवर नमूद असलेल्या ठिकाणीच त्यांना जावं लागेल. शिवाय एकाच शैक्षणिक स्तरावरच्या एकापेक्षा जास्त डिग्री घेणं आता सोपं राहणार नाही. म्हणजे अमेरिका न सोडता किंवा नवीन व्हिसासाठी अर्ज न करता एका विषयातील मास्टर्स पूर्ण करून दुसऱ्या विषयातील मास्टर्स एका पाठोपाठ करता येणार नाही. आणखी एक बदल म्हणजे OPT किंवा ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ट्रेनिंग नंतरचा कालावधी कमी करण्यात येणार आहे. OPT पूर्ण झाल्यानंतर 60 दिवस अमेरिकेत राहता यायचं, ते आता 30 दिवसांवर आणण्याचा प्रस्ताव आहे. तसंच भाषा अभ्यासक्रमांसाठी फक्त 24 महिने मिळतील. एका आकडेवारीनुसार सध्या अमेरिकेत 11 लाखांहून अधिक आंतरराष्ट्रीय विद्यार्थी आहेत. त्यापैकी 3,30,000 पेक्षा जास्त भारतीय आहेत. ट्रम्प सरकारने सुचवलेले हे बदल मंजूर होऊन लागू होईपर्यंत सध्याच्या विद्यार्थ्यांना काही फरक पडणार नाही.
पण एकदा नियम लागू झाले की त्यांच्या व्हिसा कालावधीवर निर्बंध येतील. शिवाय फॉल ऍडमिशनसाठी ऑगस्टमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही युनिव्हर्सिटी बदलण्यावर बंदी येऊ शकते. अमेरिकेत मास्टर्स पूर्ण करून ज्यांना नोकरी किंवा H-1B visa मिळत नाही, असे अनेक विद्यार्थी सेकंड मास्टर्स करून अमेरिकेतच राहतात. हा पर्याय आता बंद होईल. तसंच पीएचडी सारख्या 5 ते 6 वर्ष लागणाऱ्या अभ्यासक्रमांसाठी F1 व्हिसावर असलेल्या विद्यार्थ्यांना 4 वर्षांनी पुन्हा संपूर्ण प्रक्रिया करावी लागेल. यात व्हिसा शुल्क भरणं, बायोमेट्रिक प्रक्रिया, आर्थिक आधार दाखवणारी दस्तऐवज सादर करणं हे सगळं नव्याने करावं लागेल. 2020 मध्ये ट्रम्पांच्या पहिल्या कार्यकाळात हे बदल सुचवले गेले होते, पण 2021 मध्ये बायडन सरकारने ते रद्द केले. आता दुसऱ्या कार्यकाळात ट्रम्प यांनी परदेशी विद्यार्थ्यांसाठी कडक धोरणे अवलंबायला सुरुवात केली आहे. व्हिसा अर्जदारांच्या सोशल मीडिया अकाउंट्सची तपासणी करणं ते व्हिसा रद्द करण्यापर्यंतची पावलं ते उचलत आहेत. आता पुन्हा एकदा परदेशी विद्यार्थ्यांसाठीच्या नियमात बदल सुचवले जात आहेत. हे सगळं पाहता भारतीय विद्यार्थ्यांनी या बदलांकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.